स्वयं बताएं तो बेहतर होगा.
हा, मी बोलतोय.
अरे बस खाली.
अरे बसा खाली, बसा खाली, बसा.
मला बी बोलायचंय.
बसून घ्या रे.
काय वाघ माग लागला काय तुमच्या? एकेकानं बोला, थोडं थोडं सांगा. साहेबाले सांगायला जमते काय लेखव तुम्ही?
हाँ, आप बताइए बताइए.
बर तर साहेब, मैं एक गांव का पोस्टमन है, 15 वर्षापासून है. वो पहले ना गांव में वो पोस्ट में मनी ऑर्डर, रजिस्टर, पत्र आते थे, तो जो वो मानुस और बायका रहता था ना, तो उनका सही नहीं तो अंगठा लेना पड़ता था ना. आता गांव में अंगठे वाले राहिलेच नहीं, सगळे जन सही करते हैं. वो रात के शाळेत सीखने से सबको सही आती है. हाँ.
धन्यवाद धन्यवाद.
साहेब.
हाँ, बोलिए.
मी इथल्या दवाखान्यात कंपाऊंडरीन आहे. या नर्सबाई संगे मला साऱ्या गावात हिंडावं लागते. साहेब, आता आमच्या गावातल्या बाया एवढ्या हुशार झाल्या का काय विचारू नका. दिवस राहिले का तपासून घेत्यात. लवकर लवकर लेकरं होऊ नये म्हणून काय करावा ते नर्सबाईला विचारत्यात आणि लेकराईले टायमाले बरोबर लशी देत्यात. दोन दोन लेकराईवरच ऑपरेशन करायचं म्हणत्यात. मला तर बाई नवल वाटते. एक दिवशी मी नर्सबाईला विचारलं, आमच्या बाबतीत असं काहीच नव्हतं. डुकरी निवानी बसल्या जागी बाळंतपण होत, कोंबडीच्या पिलावानी लेकरांची लेंडार लागे. तेव्हा तर बाई तांबी नव्हती का लांबी नव्हती आणि पोट फाडून बी लेकर नव्हते काढत. तर बाई म्हणे की बाई, तुमचा काळ वेगळा होता, आता काळ बदलला. त्या आपल्या गावात रातची शाळा भरते का नाही, त्या शाळेत जाऊन जाऊन बाया हिले लिहिता वाचता यायला लागले. काय वाईट आहे काय चांगलं आहे ते समजायला लागले. तर असं बदललं बापा आमचं गाव.
हाँ हाँ, बोलिए बोलिए.
साहब नमस्कार.
नमस्कार.
मैं ये गरीब आदमी हूँ, रतन खत्री नाम है मेरा. मैं आपको एक जानकारी देने जा रहा हूँ जिसको सुन के आप हक्का बक्का रह जाएंगे.
हा करते राजा रंगाचा बेरंग. चांगली गाडी चालू आहे तर आणते घरावर गोटे.
बाई, आकडा लावायचं सोडून इकडे कशाला कडमडला मेला?
इजू इजू लागलेलं भांडण उकरून काढतोय मेला.
माझ्या तर बाई पोटात गोळाच येऊन राहिला.
हा नक्की दुधात मिठाचा खडा टाकणार.
मेरा क्या है ना, दो बच्चा है मेरा और मेरा बीवी का रोज झगड़ा होता है. बच्चा का वास्ते नहीं, तीसरा बच्चा का वास्ते. मेरे को तीसरा बच्चा चाहिए, उसको तीसरा नहीं. नको बोलती हो, बोलती है दो बच्चे सबसे अच्छे. मैं उसको बोला हम दो हमारे दो का फंडा तेरे को किसने पढ़ाया? वो बोलती मेरे को किसी का पढ़ाने का जरूरत नहीं है, मैं खुद पढ़ सकती हूँ, लिख सकती हूँ, समझ सकती हूँ. ज्यादा नाटक करेगा तो कल ही जाके ऑपरेशन करेगी. मैं सोचा कल तक चुप रहने वाली औरत अचानक इसमें इतना पावर कैसे आया? साहब मैं सच्ची बोलूं, ये पढ़ाई लिखाई के वजह से ये पावर आया. मैं समझा गांव से बोलता है, पढ़ाई करो, आगे बढ़ो, सावर गांव का पावर बढ़ाओ.
आता मटकाच लागला आपल्याला.